गेल्या अनेक महिन्यांपासून खासदार नवनीत राणा यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू होती. बुधवारी रात्री नाट्यमय घडामोडींमध्ये नवनीत राणा यांना भाजपकडून आधी उमेदवारी जाहीर झाली, नंतर त्यांनी युवा स्वाभिमान पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा त्यांचे पती रवी राणांकडे सोपवला आणि त्यानंतर नागपुरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. राणांच्या भाजप प्रवेशाची वाट बिकट होत असल्याचं चित्र रंगवलं जात असताना अकस्मात बुधवारी भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केली. पक्षाचं सदस्यत्वही नसलेल्या नवनीत राणा यांना भाजपची उमेदवारी मिळाली. आधी उमेदवारी मिळाली, नंतर त्यांनी पक्षप्रवेश केला. भाजपच्या इतिहासात असं पहिल्यांदाच झालं असावं.
नवनीत राणांच्या भाजप प्रवेशाची वाट बिकट होत असल्याचं चित्र रंगवलं जात असताना अकस्मात बुधवारी भाजपने नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केली. पक्षाच्या सदस्यही नसलेल्या नवनीत राणा यांना भाजपची उमेदवारी मिळाली. गेल्या अनेक महिन्यांपासून खासदार नवनीत राणा यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू होती. मात्र बुधवारी रात्री नाट्यमय घडामोडी घडल्या आणि नवनीत राणा यांना भाजपकडून आधी उमेदवारी जाहीर झाली. नंतर त्यांनी युवा स्वाभिमान पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यांचे पती रवी राणांकडे राजीनामा सोपवला. त्यानंतर नागपुरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये नवनीत राणा यांनी प्रवेश केला.
मी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांना विनंती करतो की त्यांनी भारतीय जनता पक्षाचा दुपट्टा घालून नवनीतजी राणा यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश द्यावा आणि सर्व आणि प्रभू श्रीरामचंद्राची मूर्ती सुद्धा हनुमानजीची मूर्ती सुद्धा त्यांना द्यावी. जय भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारत माता की. फिर से एक बार, फिर से एक बार, अब की बार, अब की बार.
मंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी, आमचे देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब, आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, प्रदेशाचे अध्यक्ष आमचे बावनकुळे साहेब, आमचे राज्यसभा मेंबर बोंडे साहेब, रवीजी, पोटे दादा आणि तडस दादा, आमचे सुनील भाऊ खासदार, कुलकर्णी दादा, कोठेकर दादा, दिनेश भाऊ आणि राजेश भाऊ, सगळे सगळ्यांचे मनापासून मी खूप खूप आभारी आणि धन्यवाद आहे. आणि मी खूपदा हेच म्हटलं आहे की गेल्या पाच वर्षापासून काम करत असताना ज्या इंडिया घटक म्हणून मी गेल्या पाच वर्ष त्या केंद्रामध्ये रिप्रेझेंट करत असताना मोदीजींच्या विचारावर देशाला पुढे आपण कसे आणलं पाहिजे, ज्या पद्धतीने आमचे आदरणीय प्राईम मिनिस्टर काम करत आहे आणि गृहमंत्रीजी जे काम करत होते त्याच विचाराने मी गेल्या पाच वर्षापासून काम करत होती एनडीएचे घटक म्हणून. काही लोकांनी विचारलं की आता आपण एक इंडिपेंडेंट पासून एक पक्षामध्ये आले तर कसं? माझी विचारधारा कधीही वेगळी नव्हती. आम्ही घटक म्हणून काम केलं, पण तोच विचारधारांनी पाच वर्ष पूर्ण केले. आणि बावनकुळे साहेबांचा नेहमी आणि आमचे देवेंद्र दादाजींचं दादाचं नेहमी आमच्यासोबत पाठिंबा राहिलेलाच आहे. ते आमच्या पाठीशी होतेच. दोन हजार चौदा पासून रवीजी एक विधानसभा सदस्य म्हणून, एक आमदार म्हणून त्यांच्या पाठीशी होते. ऑपोजिशनमध्ये बसलो तरी आम्ही त्यांच्या सोबतच होतो. ऑपोजिशनमध्ये राहून पूर्ण वेळ ते तेहतीस महिना आम्ही पूर्ण लढा दिला. मोदीजींच्या विचाराला महाराष्ट्रामध्ये कुठेही दबू दिलं नाही आणि ते नेहमी आवाज उचलत गेलो. ऑपोजिशनमध्ये असतानाही सुद्धा सोबत होतो आणि जेव्हा सरकार आली तेव्हाही आम्ही सोबत आहे, कारण विचारधारा एक असल्याने आम्ही वेगळे होऊ शकत नाही. आणि आज बावनकुळे साहेबांच्या हातून आज भाजप पक्षामध्ये आज माझा प्रवेश झाला, त्याच्यासाठी दादा आपला मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आमचे एक साधी कार्यकर्ता म्हणून, कारण स्वाभिमानमध्ये काम करत असताना गेल्या बारा तेरा वर्ष काम केलं, एक छोटे संघटनांनी एवढं मोठं एक आमदार घडवलं आणि एक खासदार घडवलं आणि त्याच्यानंतर एक मोठी पक्ष जेव्हा भाजपसारखं नॅशनल पार्टी आपल्याला जेव्हा साथ देते तर मला वाटतं की आपली मेहनत, आपला डेडिकेशन, ग्रासवर वर काम करणारे लोकांना मोदीजी आणि भाजप आणि आमचे सगळे पदाधिकारी, आमचे बावनकुळे साहेब, देवेंद्रजी नेहमी त्यांच्या पाठीशी राहतात. हे त्यांनी मला आज उमेदवारी घोषणा करून हे दाखवून दिलं की हार्डवर्क ऑलवेज पेज. दादा त्याच्यासाठी आपलं आणि मी एक साधी कार्यकर्ता म्हणून पक्षाच्या आणि मोदीजींचं जे टार्गेट आहे अबकी बार चारसो पार, ते एक चारसो मध्ये अमरावती राहील एवढं निश्चित मी आपल्याला सांगू शकते.
आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे एक कार्यकर्ता म्हणून मला जिथे जिथे आदेश देण्यात येईल तिथे तिथे जाऊन मी नक्की माझे पार्टीसाठी, भाजप पार्टीसाठी आणि माझे नेत्यांसाठी जेवढी मेहनत आणि डेडिकेशन करावी लागली तेवढी मी नक्की करेन. आणि आज भाजपमध्ये प्रवेश घेऊन भाजपाची एक कार्यकर्ता आणि डेडिकेटेड कार्यकर्ता म्हणून आजच्या पुढे जेही कर्तव्य मी करेन ते एक कार्यकर्ता म्हणून या पार्टीची डेडिकेटेड म्हणून आणि सगळे माझे जेवढेही सिनियर पार्टीचे कार्यकर्ता, आमदार आणि सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद करते की आपलं प्रेम आणि आशीर्वाद आणि आपण सगळ्यांनी मिळून मोदीजींच्या चारसो पार हा स्वप्नाला साकार करण्यासाठी आपण सगळे माझे पाठीशी राहील एवढीच विनंती आपल्याला करते. आणि देवेंद्रजींचा स्पेशली मी खूप मनापासून दादांचं धन्यवाद करन, कारण एकोणीस मध्ये आमचे पाठीशी होते, कसे पाठीशी होते आणि काय होते सगळे तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही. आणि आजही सुद्धा गेल्या पाच वर्षापासून विकासासाठी ते आमचे पाठीशी राहिले. धन्यवाद. आपकी बार, आपकी बार अमरावती करे बाबा, थोडा आवाज तर दिसला पाहिजे.
पहिले उमेदवारी नंतर पक्षप्रवेश असं भाजपच्या इतिहासात पहिल्यांदाच घडलं असावं.